नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news.
Sangli police दलाने अंमली पदार्थांविरोधात एक अभियान सुरू केले आहे. जिल्हा पोलीस प्रमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनामुळे या अभियानांतर्गत रेणावी येथील राजाराम आनंदा गुजले यांनी शेतामध्ये तब्बल 240 झाडे गांजाची लागवड केली होती. पोलिसांनी त्याला तात्काळ अटक केली.
जय हिंद. सांगली पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी अंमली पदार्थाविरुद्ध एक अभियान राबवले आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही विटा येथे पथक नेमण्यात आले होते. सदर पथकामधील हवालदार उत्तम माळी व हवालदार किरण खाडे यांना माहिती मिळाली की रेणावी गावामध्ये एक इसम आपल्या शेतामध्ये अंमली पदार्थ ganja याची झाडांची लागवड केलेली आहे.
विटा पोलिसांनी अंमली पदार्थांविरोधात आता धडक मोहीम राबवली आहे. गट नंबर 378मध्ये रेणावी, तालुका खानापूरमधील राजाराम गुजले यांनी शेतामध्ये तब्बल 240 झाडे, अंदाजे रक्कम 10 लाख रुपये, अंदाजे 100 किलो वजन असलेली ही झाडे पंचासमोर ताब्यात घेऊन आरोपीस अटक केली आहे. अंमली पदार्थांबाबत कुणीही कुठे आढळल्यास थेट आमच्याशी संपर्क करावा, असे आवाहनही यावेळी पोलिसांनी केले आहे.
सदरच्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचे DYSP Shri Vipul Patil sir यांच्या समेत व स्टाफ व पंचसमेत तिथे गेलो असता त्या रेणावी गावामध्ये इसम नामे आनंदा राजाराम आनंदा गुजले याने आपल्या गट नंबर 378मध्ये एक गांजाची रोपे लावलेले आढळून आले. सदरच्या गांजाची रोपे आम्ही पंचासमक्ष जप्त केले. ती 240 झाडे असून 100 किलो वजनाची व 10 लाख रुपये किमतीची आम्ही जप्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे आरोपी राजाराम आनंदा गुजले याच्याविरुद्ध NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेले आहे. तरी सदरच्या कार्यवाहीमध्ये आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय ॲडिशनल SP madam Ritu Khokar madam आणि SDPO Vipul Patil sir यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तरी या गुन्ह्याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या हद्दीमध्ये अशा पदार्थाचे अंमली पदार्थ कोण बाळगत असेल किंवा अशा प्रकारची झाडे अंमली पदार्थाची लावली असतील तर पोलीस स्टेशन विटा येथे संपर्क साधावा. धन्यवाद.
Bureau report, 7 star news, Vita.